मराठवाडा विभाग अंतर्गत पूर्ण मराठवाड्यामध्ये तहसीलदारला, आमच्या तलाठी, ग्रामसेवक यांना सर्वांना निवेदन देण्याचा एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या माध्यमातून या शासनाने आत्तापर्यंत नुसते वायदे केलेले आहेत, क्या हुआ तेरा वादा, या माध्यमातून आम्ही हे आंदोलन छेडलेलं आहे. आज आम्ही तहसीलदारांना, अप्पर तहसीलदारांना निवेदन दिलं आहे. आतापर्यंत सोयाबीनचे भाव, हमी भाव आम्ही देऊ, हमी भाव दिला नाही. शेतकऱ्याची नुसती सगळी फसवणूक चाललेली आहे. 1 रुपयात तुमचा पीक विमा, पण तीही फसवणूक झालेली आहे. कुठलाही या शासनाचा ताळमेळ नाही आहे. आतापर्यंत नुसते आश्वासन दिलेले आहेत. तर तिघांनीही, तिन्ही पक्षाच्या तिन्ही नेत्यांनी या देशामध्ये शेतकऱ्यांची आणि जनतेची दिशाभूल केलेली आहे. आणि त्याच अनुषंगाने आम्ही आता शासनाला जागृत करण्यासाठी शासन लेवलवर तहसीलदारांना, आताच कलेक्टरांना पण निवेदन दानवे साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. असे निवेदन पूर्ण जिल्ह्यामध्ये नाही, मराठवाड्यामध्ये प्रत्येक तहसीलदार, कलेक्टर, त्यानंतर तुमचं ग्रामसेवक, तलाठी यांना हे देण्यात आलेलं आहे. असा आमचा कार्यक्रम असा हा जवळजवळ 7 दिवसाचा कार्यक्रम आहे. असा रोज वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही हे आंदोलन छेडत आहोत.
काय मागणी आहेत निवेदनामध्ये? निवेदन.
मागण्या आता शासना दरबारी त्यांनी जे आश्वासन दिलेले आहेत ते आश्वासनं सगळे फोल ठरलेले आहेत. आणि म्हणून ते आश्वासन पाळलेले नाहीत, म्हणून आम्ही म्हणालोय क्या हुआ तेरा वादा.
म्हणजे बर, शासनाने जे वायदे केले ते पूर्ण केले नाहीत का?
कोणता पूर्ण केला सांगा ना, एखादा एकही आश्वासन त्यांनी अद्याप कंप्लीट केलेलं नाही.
तर पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
आता हे पूर्ण आता उद्या आम्ही सरकारचे जे खासदार, आमदार, मंत्री जे आहेत त्यांना निवेदन देणार आहे.
ठीक. आपलं नाव सर?
अरविंद गिरोट, शिवसेना उपजिल्हा.
ठीक.
संभाजीनगर पश्चिम तालुका प्रमुख. आज आम्ही क्या हुआ तेरा वादा आज हे मराठवाडा व्यापी अधिवेशन म्हणजे विभागाच्या वतीने सर्व ठिकाणी जर तहसीलदार असतील, ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, आज आम्ही यांना सर्वांना निवेदन देणार आहोत. आणि या शासन दरबारी या नागरिकाच्या ज्या यांना झालेलं जे इलेक्शन आहे त्याच्यात त्यांनी जे आपल्याला आश्वासन दिलेले ते पूर्ण फेल ठरलेलं आहे आणि त्याची पूर्तता करण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने आम्ही सर्व जे आमच्या आमच्या स्तरावर असेल, तालुका पंचायत समिती, या सर्वांना आम्ही आज निवेदन देत आहोत आणि दिलेले आहे. म्हणून या झोपलेल्या सरकारला जागी करण्यासाठी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. आणि इथून पुढं आम्ही सर्व लोकप्रतिनिधी असतील, निवडून आलेले तुमचे आमदार असतील, खासदार असतील, यांना सर्वांना एक एक पत्र देणार आहोत. आणि याच्यानंतर एक मोठं रास्ता रोको, म्हणजे बैलगाडी असेल, ट्रॅक्टर असेल, हे असं मोठं आमचं असं पुढं नियोजन आहे. आणि या झोपलेल्या सरकारला जागे करण्यासाठी आम्ही आमच्या पद्धतीने नागरिकाच्या भावना त्यांच्याबरोबर पोहोचण्यासाठी आम्ही हे सर्व प्रयत्न करत आहोत. जय महाराष्ट्र.